आग्रहाखातर सूचनेखातर उद्धव साहेब आणि मी त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि उद्धव साहेबांनी निसंदिग्ध शब्दांमध्ये आश्वासन दिलं, शब्द दिला की जुनी पेन्शन योजना आम्ही लागू करणार आणि आम्ही त्याच्याबद्दल ठाम आहोत. त्यानंतर शिर्डीला पुन्हा जे आपलं मोठं आंदोलन अधिवेशन झालं होतं, त्या ठिकाणी सुद्धा ह्या गोष्टीचा पुनरुच्चार केलेला आहे. आता तर काय आनंदी आनंद आहे, कारण जे दिल्लीत त्याची री ओढणारे महाराष्ट्रात आले. त्यामुळे आपला या बाबतीतला संघर्ष पुढे चालूच ठेवावा लागेल. कोणी काही म्हणो, परंतु पक्षप्रमुखांपासून सामान्य सैनिकापर्यंत अखंड शिवसेना आपल्या ह्या मागणीच्या बरोबर सदैव राहील, हे मी आपल्याला सांगतो. आणि उद्धव साहेबांनी निसंदिग्ध शब्दांमध्ये आश्वासन दिलं, शब्द दिला की जुनी पेन्शन योजना आम्ही लागू करणार आणि आम्ही त्याच्याबद्दल ठाम आहोत.